आमदार भरतश गोगावले यांच्या विजयासाठी प्रमुख मुस्लिम कार्यकर्ते अजमेरला रवाना ख्वाजा गरीब नवाजला मुस्लिम समाज घालणार साकडे आमदार गोगावले चौथ्यांदा भरघोस मताने निवडून येण्यासाठी घालणार अजमेरला साकडे गोगावले यांच्या विजयी चौकारासाठी मुस्लिम समाज सरसावला चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीत विजयासाठी महाड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते आमदार भरतश गोगावले यांना घेऊन रवाना रात्री उशिरा कार्यकर्त्यांच्या गाड्या मुंबईकडे निघाल्या असून पहाटे विमानाने अजमेरला हे कार्यकर्ते जाणार आहेत आमदार गोगावले यांच्या पहिल्या निवडणुकीपासून मुस्लिम कार्यकर्ते निवडणुकीपूर्वी आमदार गोगावले यांना घेऊन अजमेरला जातात त्याप्रमाणे यावर्षी जात आहेत गोगावले यांचा विजय निश्चित आहे विजयाचा चौकार मारताना विजय अधिक मोठ्या संख्येने व्हावा यासाठी मन्नत मागण्याकरता महाड पोलादपूर आणि माणगावमधील मतदार मुस्लिम कार्यकर्ते आमदार गोगावले यांना अजमेरला घेऊन जात आहेत या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाजला मुस्लिम समाज गोगावले यांच्या विजया चौकारासाठी साखळे घालणार असल्याचे सांगितले आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड अजमेरला आम्ही आज ह्या भावनेतून जातो आहे आज आपहाड बलासपूर मानगावचे कालिश्वर आमदार घरशील गोगळे साहेबांसाठी आज मा हा महाड विदर्भ एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम समाजातील एकशे तीस चाळीस लोकांचा हा जो पथक आहे हा अजमेर शरीफसाठी साहेबांसाठी प्रार्थना करण्यासाठी की आमदार साहेबांनी खणखणीत दंत चौकार मारून मोठा विजय संपादन करून विरोधकांना नामोन करून हा मोठा विजय संपादन करण्यासाठी आम्ही इथं प्रार्थना करण्यासाठी जात आहोत जय जय महाराष्ट्र कोल्हापूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरत शेटजी गोगावले यांनी जे काही तीन ट्रम्पमध्ये विजय मि मिळवला त्याबद्दल प्रथम मुस्लिम समाजाचा त्यांच्या पाठीशी हा शियाचा वाटा असतो हर वर्षे आम्ही मुस्लिम समाज हे अजमेर शरीफला जात असतो त्यांच्यासाठी देवाकर प्रार्थना करत असतो आणि हा चौथ्या ट्रम्पमध्ये सुद्धा आमदार गोगावलेला मुस्लिम समाजाचा महाड पोलादपूर माणगावमधून फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे आणि उद्याच्या आम्ही अजमेर शरीफ दर्गामध्ये त्यांच्यासाठी प्रार्थना करणार आहोत की चौथ्या ट्रम्पचा विजय हा त्यांचा निश्चितच आहे आणि ही खऱ्या अर्थाने अजमेरची ट्रीप ही त्यांच्या विजयाची निश्चित स्वरूपामध्ये पकडली जाणार आहे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो प्रोग्राम आहे आज गेले जेव्हा आमदार भरतसिंग गोगावले पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले त्या ठिकाणी प्रथम आम्ही अजमेर दोन हजार नऊमध्ये आम्ही आमदार साहेबांना मुस्लिम समाजाचे काही कारते कार्यकर्ते आणि नितीन पावलेसारखे कार्यकर्ते त्यांना घेऊन आम्ही प्रथम अजमेरला गेलो त्या ठिकाणी दुवा केली मान्य आमदार साहेब त्यावेळेला प्रथमत आहेत त्याच्यामुळे आमदार झाले आणि आत्ता दुसऱ्या सुद्धा आमदार झाले परत तिसऱ्या टर्म झाले आणि चौथ्यांदा जी आत्ता अशी परिस्थिती आहे की बहुतेक मुस्लिम समाज जो आहे प्रत्येक गावात गावातून आज शिवसेनेला मोठी मदत आहे मान्य आमदार घरच गोगालेलासुद्धा यांना मोठी मदत आहे या ठिकाणी आज जो आम्ही निघालेलो आहोत की आम्ही तिकडे अजा गरिबांना नवाजवळ दुवा करणार आहोत की पुन्हा आमचे एक लाडके आमदार माननीय बरेचसे गोगोले हे चौकर मारणार आहेत हे त्या ठिकाणी आज आम्ही सर्वात जवळजवळ एक दीडशे लोक आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत त्या ठिकाणी त्यांची त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रार्थना करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र आता सांगण्यासारखं मला तर राहिलेलं नाही काय मला फक्त इतका आनंदात एक एक सांगायचं आहे का इतक्या प्रमाणात मुस्लिम समाज जवळजवळ दीडशे लोक आम्ही घेऊन आज अजमेरसाठी भरतशेठ गोगावले यांना दुआ करण्यासाठी त्यांनी चौथंदा चौकार मारावं यासाठी आम्ही दुवा करण्यासाठी अजमेरमध्ये निघालो आहोत आणि शंभर टक्के मला शंभर टक्केने एक हजार एक टक्के खात्री आहे का भरत शेठ चौथ्यांदा आमदार होणार आणि या जनतेची मुस्लिम समाजाची त्यांच्या पाठीवर दुवा आहे कहा चले कहा चले अजमेर चले अरे कहां चले कहां चले अजमेर चले अजमेर चले